मल्टीप्लायर तंत्रज्ञानाच्या सहाय्याने मी माझ्या शेतीमध्ये हरभरा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. बघा, हा प्लॉट कोणत्याही प्रकारचं या प्लॉटमध्ये रासायनिक खताचा मी वापर केलेला नाही, कारण दिवसेंदिवस रासायनिक खताच्या वापरामुळं शेतीचं उत्पादन कमी होत आहे आणि शेतीचं उत्पादन कमी होत असल्यामुळं उत्पादन वाढवण्यासाठी आपण वारेमाप खर्च करतो आहे, रासायनिक खत वापरतो आहे, परंतु रासायनिक खताचा ला आता शेती पाहिजे त्या पद्धतीनं प्रतिसाद देत नाही. शेतीचं उत्पादन कमी झालेलं आहे. तर मी शेतकऱ्यांना विनंती करतो की आपल्या शेतीचं उत्पादन दुप्पट ते तिप्पट वाढलं पाहिजे. शेतीचा खर्च 80%पर्यंत कमी झाला पाहिजे. आणि आज रोजी जे युवा वर्गामध्ये शेतीच्या व्यवसायाच्या बाबतीत जे उदासीनता निर्माण झालेली आहे, ती उदासीनता कमी करण्यासाठी कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट धुळे या कंपनीचं मल्टीप्लायर तंत्रज्ञान आपल्या शेतीमध्ये वापरून आपल्या शेतीचे उत्पादन वाढवावं. आपल्या शेतीची सुपीकता, आज रोजी जे शेतीमध्ये गांडुळांची संख्या नाही, सूक्ष्म जीवाणूंची संख्या नाही, ऑर्गॅनिक कार्ब.